दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.
पुन्हा एक नवे वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवे स्वप्न, नवे क्षितिज. या दिवाळीला पहिला दिवा लागत आदारी, सुखाचे किरण येती घरी, पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा. गणेश पूजा, लक्ष्मी पूजा, दीपपूजा, दिवाळीला उधाण यावे, आनंदाला, उत्साहाला, हर्ष उल्हासाला असा मराठमोळा सण. दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री निवृत्ती अण्णा ज्ञानोबा बांदल, माजी सरपंच उंड्री, माजी सदस्य पुणे जिल्हा नियोजन समिती, उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आपण ह्या ठिकाणी दीपावलीच्या सगळ्या लोकांना शुभेच्छा देतो की आपली दिवाळी आनंदाची जावावा, सुखाची जावावा, भरभराटीची जावावा. आपण दीपावलीमध्ये कुठेही प्रदूषणाचा वापर जास्ती करू नये. फटाकड्याच्यापासून लहान मुलाला जपावा. फटाकड्या मोठे बांब फटाकडे लहान मुलाच्या हातात देऊ नये. आपण आपल्या परिवाराची प्रत्येकाने काळजी घ्यावा आणि दीपावलीचा सण चांगल्या पद्धतीने साजरा करावा असं मी सगळ्या लोकांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो की आपली दीपावली चांगली सुखाची जावावा. मी राष्ट्रवादीतर्फे निवृत्ती बांदल यांच्याकडून दीपावलीच्या सगळ्या लोकांना लाख लाख शुभेच्छा देतो की आपला सण साजरा चांगल्या पद्धतीने करा, आपलं प्रदूषण था राखा, त्याच्यापासून सावध राहा. फटाकडं लोकांना लहान मुलाच्या हातात देऊ नका, त्याची सगळी काळजी घ्याल असं मी विश्वास पाळतो. आणि ह्या ठिकाणी मी माझं दीपावलीच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी ह्या ठिकाणी थांबतो.
दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.